नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं five minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मॉरल स्टोरीच्या माध्यमातून इंग्लिश शिकवणार आहे. आपण इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करत असताना जर आपली प्रॅक्टिस व्यवस्थित आहे, आपल्याला लिहिता वाचता येते, थोडंफार बोलता येते, तर आपल्याला इन्सिडन्स सांगता आले पाहिजेत, म्हणजे घटना सांगता आल्या पाहिजेत आणि गोष्टीसुद्धा आपल्याला सांगता आल्या पाहिजेत. तर चला आपण बघूया मॉरल स्टोरी काय असतं आणि आपण त्या गोष्टीमधून इंग्लिशचे वेगवेगळे काही काळ आहेत त्या गोष्टीमध्ये वापरलेले आहेत, वेगवेगळे शब्द आहेत, वाक्यरचना आहे, तीसुद्धा आपण समजून घेऊया. तर मॉरल स्टोरीचा अर्थ होतो बोधकथा. बघा, मॉरल म्हणजे बोध आणि स्टोरी म्हणजे कथा किंवा गोष्ट. तर आपण मॉरल स्टोरीचा अर्थ या ठिकाणी बोधकथा असा लिहू शकतो, बोधकथा. तर ह्या बोधकथेचं जे टायटल आहे, टायटल म्हणजेच शीर्षक किंवा गोष्टीचं नाव, तर ते आहे The Old Man and His Sons. तर एक ओल्ड मॅन म्हणजे काय, वयस्कर व्यक्ती किंवा आपण ज्याला म्हातारा म्हणतो, आणि त्याचे चार मुलं. तर एक वृद्ध इसम किंवा वृद्ध व्यक्ती आणि त्याचे चार मुलं, किंवा एक वडील आणि त्या त्यांचे चार मुलं, अशा अर्थाने आपण त्याचं टायटल मराठीमध्ये घेऊ शकतो, The Old Man and His Sons. तर एक वयस्कर व्यक्ती आणि त्याचे चार मुलं किंवा त्याचे मुलं. तर अशी एक बोधकथा आहे जी सर्वांना माहिती आहे, परंतु आपण काय करत असतो, जे सोपं आहे ते सोडून देतो आणि इंग्लिश स्पीकिंगसाठी दुसऱ्याच पद्धतीने प्रयत्न करतो. तर ही बोधकथा आपल्याला माहिती, तर ती इंग्लिशमध्ये पण एकदम शॉर्टमध्ये सांगता येते, हे आपण आज बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. An old man had four sons. तर ॲनचा अर्थ होतो एक, हे ए, ॲन आणि द हे आर्टिकलमधलं ॲन आहे. Old man had four sons. तर या ठिकाणी ओल्ड मॅन म्हणजे वयस्कर व्यक्ती आणि हॅड म्हणजे होते. बघा या ठिकाणी हॅड म्हणजे होते. फोर सन्स म्हणजे त्याला किती मुलं होते, चार मुले होते. चार मुले, मुलगे मुले जे आपण म्हणतो. तर त्या वयस्कर वृद्ध व्यक्तीला किती मुलं होते, चार मुलं होते. An old man had four sons. तर एका वयस्कर व्यक्तीला चार मुले होते. ॲन म्हणजे एका, एवढं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, एका व्यक्तीला चार मुलं होते. Who were constantly quarrelling.
की जे जे सतत भांडायचे. बघा, वेअर म्हणजे होते, या ठिकाणी सतत भांडत होते. हू वेअर कॉन्स्टंटली क्वारलिंग. आता हूचा अर्थ होतो कोण, पण या ठिकाणी या ठिकाणी जे साठी आलेलं आहे, जे सतत भांडायचे. Who were constantly quarrelling. Constantly म्हणजे सतत, कॉन्स्टंटली सतत, हू वेअर कॉन्स्टंटली क्वारलिंग, जे सतत भांडायचे. To teach them the importance of unity, त्यांना इम्पॉर्टन्स ऑफ युनिटी शिकवण्यासाठी. टू टीच देम त्यांना शिकवण्यासाठी, याचा अर्थ होतो टू टीच देम त्यांना शिकवण्यासाठी. काय शिकवण्यासाठी? The importance of unity. Unity म्हणजे एकता, एकी, आणि इम्पॉर्टन्स म्हणजे महत्त्व. तर त्यांना एकीचे महत्त्व शिकवण्यासाठी, त्यांना एकीचे महत्त्व शिकवण्यासाठी, इथं स्वल्पविराम आहे बघा. He gave each of them a bundle of sticks and asked them to break it. इथं फुल स्टॉप आहे, इथून वाक्य सुरू झालेलं आहे. तर ह्या वाक्याचा अर्थ होतो he gave त्यांनी, he gave त्यांनी म्हणजे काय, त्या वयस्क व्यक्तींनी. म्हणजे आता मी इथं त्यांनी म्हणतो म्हणजे ते अनेक वचनी नाही आहे, तर अनेक वचनीसाठी आपण दे वापरतो, तर मराठीमध्ये आपण आदरार्थी त्यांनी म्हणतो, पण इंग्रजीमध्ये त्या त्यासाठी आपल्याला हीच घ्यायचं आहे. तर त्याच्या वडिलांनी, ही म्हणजे त्याच्या वडिलांनी, he gave म्हणजे दिले. आता हा आहे सब्जेक्ट प्लस व्ही टू म्हणजे सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. He gave each of them, each of them म्हणजे त्यांच्यापैकी प्रत्येकाला. इच ऑफ देमचा अर्थ होतो त्यांच्यापैकी, कारण देम म्हणजे त्यांच्यापैकी, ऑफ देम म्हणजे त्यांच्यापैकी आणि इच म्हणजे प्रत्येकाला, त्यांच्यापैकी प्रत्येकाला. ऑफ देम म्हणजे त्यांच्यापैकी, त्यांच्यापैकी म्हणजे कोणाच्या, तर चार मुलांच्या पैकी, त्यांच्यापैकी, आणि इच म्हणजे प्रत्येकाला, त्यांच्यापैकी प्रत्येकाला काय दिलं? A bundle of stick, a bundle of sticks. Sticks म्हणजे काठ्या, अनेक वचनी आहे, एस लावलेला आहे. स्टिक म्हणजे एक काठी, एस लागला की अनेक होतो, काठ्या. स्टिक्स ऑफ स्टिक्स, बंडल म्हणजे एक बा काठ्यांचं बांधलेला गठ्ठा, बंडल म्हणजे गठ्ठा, तर काठ्यांचा गठ्ठा दिला बांधलेला. अँड आस्क देम, आणि त्यांना विचारलं. आस्क देम म्हणजे त्यांना विचारलं, देम म्हणजे त्यांना, आस्क म्हणजे विचारलं. To break it, to break it, त्यांना काय सांगितलं की हे तुम्ही मला बंडल जे आहे काठ्यांचं हे मला तुम्ही तोडून दाखवा, मोडून दाखवा. ब्रेक म्हणजे तोडणे, मोडणे.
ठीक आहे. He gave each of them a bundle of sticks and asked them to break it. तर त्याने काय केलं, म्हणजे त्या वडिलांनी काय केलं की एक काठ्या असलेलं एक बंडल आणून दिलं, गठ्ठा आणून दिला ज्याच्यामध्ये काठ्या होत्या आणि सांगितलं की हे तुम्ही मला ह्या हे बंडलच्या बंडल मला तोडून दाखवा. They when they couldn't, he untied the bundle and gave them one stick each. इथपर्यंत आपण कॉमा आहे इथपर्यंत. When they couldn't, couldn't म्हणजे काय? इथं नॉट लपलेला आहे आणि हा कुड हा शब्द आहे. कुड म्हणजे शक्य झाणे झाले आणि कुड म्हण कुडंट म्हणजे शक्य नाही झाले. जेव्हा ते करू नाही शकले, when they couldn't, दे म्हणजे ते, तर ते कोणासाठी आलेला आहे हा? तर ते चार मुलं. जेव्हा व्हेन, व्हेनचा अर्थ या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे जेव्हा. खरा व्हेनचा अर्थ होतो केव्हा, पण आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे जेव्हा. When they couldn't, जेव्हा ते करू नाही शकले. When they couldn't, करू नाही शकले. काय करू नाही शकले? ब्रेक करू नाही शकले. When they couldn't, he untied the bundle. He म्हणजे पुन्हा कोण? The father. He untied, tied म्हणजे बांधणे, अन लावला की तो सोडणे होऊन जातो, त्याचा अर्थ विरुद्ध होतो. अन, नॉट हे निगेटिव्ह शब्द आहेत. तर अनटाईड म्हणजे सोडून दिलं, म्हणजे बंडल सोडलेलं आहे या ठिकाणी. ही अनटाईड the bundle, त्यांनी गठ्ठा त्या काठ्यांचा सोडला. अँड गेव देम, आणि पुन्हा त्यांना दिलं. काय दिलं? वन स्टिक इच, प्रत्येकाला एक काठी दिली. इच म्हणजे प्रत्येकी, तर प्रत्येकाला एक सेपरेट काठी देऊन टाकली. बघा, when they couldn't, जेव्हा ते ब्रेक करू नाही शकले, त्यांच्याकडनं शक्य झालं नाही. Could not म्हणजे नाही शकले, तर काय नाही शकले? तर तोडू नाही शकले. ही अनटाईड the bundle, तर त्याने ते बंडल मोकळं केलं, त्या काठ्या सोडल्या आणि प्रत्येकाला एक देऊन टाकली. Which they bro broke easily. आता हा जो ब्रोक आहे हा ब्रेकचा भूतकाळ आहे या ठिकाणी. Which they broke easily, तर त्यांनी ती जी एक एक दिलेली काठी ती सहजपणे, इझिली म्हणजे सहजपणे तोडली. ब्रोक इझिली, आता हे इझिली हे आहे ॲडव्हर्ब. ब्रोक केली पण कशी केली? सहज केली. म्हणून कशी ब्रोक केली याच्याबद्दल अधिक माहिती देणारा शब्द हा ॲडव्हर्ब आहे, ज्याला आपण क्रियाविशेषण म्हणतो. सो ब्रोक इझिली, सहज त्यांनी ती काठी तोडून टाकली. दे ब्रोक, दे म्हणजे ते चार मुलं, त्या चार मुलांनी सहज ते काठी तोडून टाकली. प्रत्येकी दिल्यावर एकेकाने प्रत्येकी एकेकाने काठी तोडून टाकली. The old man taught his sons that together they are strong but divided they are weak.
म्हणून त्या वयस्क व्यक्तीने, टॉट म्हणजे शिकवला, his sons, काय शिकवलं त्याच्या मुलांना, हिज म्हणजे त्याच्या, सन्स म्हणजे मुलांना, दॅट की असं शिकवलं की together they are strong. Together म्हणजे एकत्र, they are म्हणजे आहेत, स्ट्रॉंग जर ते एकत्र आले एखादं काम करण्यासाठी तर ते मजबूत आहेत, म्हणजे त्यांची ताकद आहे, नाही का. आणि but divided they are weak. पण जर ते डिवाइड झाले, सेपरेट झाले, बट पण जर ते डिवाइड झाले, सेपरेट झाले, त्यांच्यामध्ये युनिटी नसेल, एक एकता नसेल, तर ते कसे असतील? वीक असतील. हा स्ट्रॉंगच्या विरुद्धार्थी शब्द आहे. स्ट्रॉंगच्या विरुद्ध शब्द आहे हा वीक. म्हणजे एकत्र आल्यानंतर त्यांच्यामधली एकता ही शक्ती दिसून आली आणि जर ते एकत्र नाही आले तर ते काय असतील? वीक असतील. वीक म्हणजे काय? जे ताकदवार नसतात ते. तर अशा पद्धतीने मॉरल ऑफ the story, या ठिकाणी मॉरल म्हणजे काय तर बोध. आपण या गोष्टीमधून काय बोध घेतो? बोध म्हणा किंवा तात्पर्य म्हणा, आपण असं म्हणू शकतो. तर या गोष्टीमधून आपण काय तात्पर्य घेतलं तर युनिटी is strength, याला आपण एकीचे बळ, एकीचे बळ असं म्हणू शकतो किंवा एकी हेच बळ, हेच बळ, एकी हेच बळ, एकता हीच शक्ती असं आपण म्हणू शकतो. युनिटी म्हणजे एकता, इज म्हणजे आहे किंवा असते, या ठिकाणी स्ट्रेंथ म्हणजे ताकद, पण या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे युनिटी is strength, एकीचे बळ किंवा एकता हीच शक्ती. तर अशा पद्धतीने ते चार मुलांनी ते बंडल नाही तोडू शकले, पण एक एक काठी दिल्यानंतर ते सहज तोडू शकतात. तर अशा पद्धतीने या स्टोरीमध्ये आपण इंग्लिश समजून घेतलेलं आहे की अशा जी काही स्टोरी आहे ही मॉरल स्टोरी आपण पाठ केली पाहिजे आणि स्वतः जी काही सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण संवाद साधत असतो कोणाशी तरी इंग्रजी बोलण्याचा, तर त्यावेळेला आपल्याला सहज सांगता आलं पाहिजे की do you know a moral story which name is The Old Man and His Sons. तर अशा पद्धतीने हे सहज चार पाचच वाक्य आहेत मित्रांनो. जर आपल्याला सहज बोलता आलं तर या गोष्टी ज्या आहेत त्या नेहमी आपण संभाषणामध्ये बोलू शकतो. आणि इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस ही या पद्धतीने सुरू होते ॲडव्हान्स लेवलला. जेव्हा आपल्याला तोडके मोडके वाक्य बोलता येतात त्यावेळेला अशा मॉरल स्टोरी ज्या आहेत त्या आपल्या पाठ असल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण आजच्या भागामध्ये ही बोधकथा बघितलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.